घटकाला न्याय देण्याचं काम आदरणीय अजितदादांनी केलं. म्हणजे खऱ्या अर्थाने हे पुरोगामी विचार नाहीत का? हे मला वाटतं सांगायला कुठेतरी आपले कार्यकर्ते कमी पडले आणि आम्ही भरपूर काही काम केलं, म्हणजे भरपूर दादांचं काम आहे परंतु सांगायला माणसं नव्हती. म्हणून मला वाटतं खऱ्या अर्थानं विचार मंचावरील सर्व आदरणीय पक्षातील वरिष्ठ नेत्यांना माझी विनंती आहे की आपल्याला बूथ कमिटी प्रशिक्षण असेल, कार्यकर्ता मार्गदर्शन मेळावा असेल, याच्या माध्यमातून आपले कार्यकर्ते पहिल्यांदा सक्षम करणं मला महत्वाचं वाटतं. आपला कार्यकर्ता जर सक्षम झाला, आमच्या कार्यकर्त्याला जर पूर्णपणे पार्टी लाईन क्लिअर झाली, काय बोलायचं काय नाही बोलायचं हे जर कळालं तर निश्चितच आम्ही विरोधकांची तोंड मारल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून माझं कळकळीचं आव्हान आहे की आपल्याला फक्त अजितदादांना विधानसभेच्या अनुषंगाने पुढे निवडणुकीसाठी आपल्याला सामोरं जात असताना आम्हाला पक्ष कळाला पाहिजे, पक्षाचे विचार कळाले पाहिजे आणि ते सांगण्याची भूमिका आमची असली पाहिजे. त्यासाठी सगळ्यात महत्वाचा घटक बूथ कमिटी आहे आणि बूथ कमिटीमध्ये मला वाटतं प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये बूथ कमिटी प्रशिक्षण त्या ठिकाणी घेण्याची आवश्यकता आहे. जर आमच्या बूथवरच्या कार्यकर्त्याला पार्टी लाईन सगळी क्लिअर असेल, पार्टीच्या सगळ्या गोष्टी जर माहीत असतील तर त्या ठिकाणी आम्ही सक्षमपणे विरोधकांना उत्तर देऊ शकतो. परंतु कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी आपल्याकडून जो अपेक्षित प्रतिसाद पाहिजे होता आपल्या कार्यकर्त्याकडून गेला नाही आणि खऱ्या अर्थाने विरोधक बोलत राहिले. म्हणजे बऱ्याचदा विरोधक असं म्हणत गेले की तुमच्या नेत्यानं भ्रष्टाचार केलाय, आम्ही गपचूप शांतच राहिलो. मग आम्ही शांत राहिल्यानंतर पुढचा मेसेज असा जातो की खरंच इथं कुठेतरी पाणी मुरतंय. म्हणून मला कार्यकर्त्यांना जास्त काय मी आपल्याला इथं वेळ घेणार नाही, फक्त एवढंच सांगायचंय की बूथ कमिटी प्रशिक्षण असेल, कार्यकर्ता मार्गदर्शन मेळावे असतील, या मेळाव्यांचं आयोजन येणाऱ्या काळामध्ये आम्हाला प्रकर्षानं करावं लागेल. आणि खऱ्या अर्थानं सगळ्यात महत्वाची जबाबदारी युवकांची. आज महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवकचे अध्यक्ष सन्माननीय सूरजदादा चव्हाण यांनी एकट्यानेच पळून खऱ्या अर्थानं दादांना विधानसभेमध्ये प्रचंड यश मिळणार नाही किंवा या 2-4 जणांनीच फक्त पळून आम्हाला घवघवीत यश मिळणार नाही, तर युवकांची एक फळी निर्माण होणं महत्वाचं आहे, त्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची फळी निर्माण होणं महत्वाचं आहे आणि तो पक्षाचा विचार तळागाळापर्यंत, समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थानं आम्हाला करायचं आहे. युवक या शब्दामध्ये एवढी ताकद आहे की फक्त जाताना एवढंच सांगतो की युवकांनी खऱ्या अर्थानं किती पद्धतीमध्ये जागृत झालं पाहिजे. एक लहान मुलगा रस्त्यानं जात होता, त्याच्या हातात एक चॉकलेटचा डब्बा दिला आणि सांगितलं फोड त्या गाडीचा काच. लहान मुलानं कसलाही विचार केला नाही, गाडीचा काच फोडून टाकला. म्हणजे तर लहान मुलाकडे फक्त कृती होती परंतु विचार नव्हता. एका दिवशी एक वयोवृद्ध आजोबा, 80 वर्षाचे आजोबा त्यांच्या घरातील महिला मंडळींना घेऊन रस्त्यानं जात होते. काही टवाळखोर मुलं त्यांची छेड काढत होते. म्हाताऱ्या आजोबांना सगळं समजत होतं, सगळं उमजत होतं, परंतु मनगटात त्यांच्या विरुद्ध लढण्यासाठी बळ नव्हतं. म्हणजे इथं फक्त असतो तो विचार आणि ज्यांच्याकडे कृती नसते त्यांना म्हातारी असं म्हटलं, म्हातारी माणसं असं म्हटलं जातं. मागाशी म्हटल्याप्रमाणे ज्यांच्याकडे फक्त कृती असते परंतु विचार नसतो त्यांना लहान मुलं असं म्हटलं जातं. ज्यांच्याकडे फक्त विचार असतो परंतु कृती नसते त्यांना म्हातारी माणसं असं म्हटलं जातं. पण ज्यांच्याकडं विचार आणि कृती यांची जोड असते, विचार आणि कृती यांचा मिलाप असतो, विचार आणि कृती यांची सांगड असते, त्यांनाच युवक असं म्हटलं जातं. ही खऱ्या अर्थाने युवकांची ताकद आहे. ही युवकांची ताकद आम्ही ओळखली पाहिजे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही पक्षाचा जास्तीत जास्त विचार तळागाळापर्यंत पोहोचवून जास्तीत जास्त संख्येनं आम्ही विधानसभेमध्ये यश संपादन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. एवढं बोलून मी माझे या ठिकाणी भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.